शाखा अभियंता सेवानिवृत्त लोहा.
हेच नाही सर, म्हणजे आता याच्या एरियामध्ये कुणीच नाही, आपणच आहे. आणि पाणी एवढं छान आहे.
चला चला.
हा, ते आलं ना सर.
हे एक
जर तुम्ही पाहिलं तर खूप छान आयुष्य बदलून टाकणारी विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची स्वाक्षरी आहे. आणि एंट्री केल्यावरच सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला बाबासाहेबांची सिग्नेचर दिसेल. तर खातो तो घास आणि घेतो तो श्वास बाबासाहेबांची पुण्याई आहे. तर
काकांची इच्छा होती की मी त्यांच्या घरी यायला पाहिजे आणि ती इच्छा पूर्ण झाली आणि आम्ही एका कामासाठी इथं माळाकोळीला आलो होतो आणि काकाच्या घरी भेट दिली. नक्की पहा, खूप छान काकाचं घर आहे.
जय भीम, जय रमाई.
जय भीम, जय भीम.
खूप भारी घर बांधलंय, खूप छान.
मला ना खरंच खूप भारी वाटतं.
वाव.
काका, ही मूर्ती आहे ना, तुम्ही मला कुठून घेऊन देता सांगा बरं, मी घेतो.
आपण ह्याला मागे, याला मागे.
व्हाईट बोर्ड पाहिजे. मी तिथे जातो.
काल आपण
बसा दोन मिनिट तुमचे परत बसू द्या.
बसा
मी व्हिडिओ करते. सप्रेम जय भीम सगळ्यांना. आम्ही आज इथं आलेलो आहोत आणि काकांच्या घरात अजून कुलूप लावलेलं आहे हो, नाही पाहिजे होतं. सगळ्यांना जय भीम. आज मी लोह्या तालुक्यामध्ये आले.
हम्म.
काल आमचा कार्यक्रम झाला आणि आज सरांसोबत मीटिंग झाली आणि त्यांचं खूप छान त्यांनी असं घर बांधलंय.
हम्म.
त्यांची पण इच्छा होती, माझी बी इच्छा होती की आपण या घराला त्यांनी इथं जे विहार बांधणार आहे त्या ठिकाणी भेट द्यायला पाहिजे. तर काका आज खरंच खूप भारी वाटलं, तुमच्या इथं भेट दिली, छान घर बांधलंय. खूप खूप शुभेच्छा संपूर्ण परिवाराला आणि धन्यवाद, तुम्ही मला इतक्या चांगल्या ठिकाणी निमंत्रित केलं, बोलवलं आणि तुमच्या कार्याची गती अशीच वाढत जाओ, आम्ही सोबत आहोत तुमच्या.
आता माझी जी इच्छा होती आज जरी त्या रमाई आहे पण त्या रमाईच्या पात्राच्या रूपाने मला असं वाटलं की माझ्या घरी रमाईच आली, त्यामुळं माझ्या घरात पाऊल पडावे या इच्छेने मी यांना घेऊन आलो. आणि याची पुढचे यांची जे आहेत यांचे पुढील कार्यास काय म्हणायचं सहकार्य कराल मी आणि यांचं पुढं चांगलं हो एवढं मी बोलून हे करतो.
सहकार्य सहकार्य.
या किती बघा ना आता, असंच बघा काय करणार.
वा, मस्त बांधलं.
मस्त बांधलंय.
उघडा ते
हम्म. इकडे आहे का?
नाही वर नेतो तुम्हाला झेंडा बघायला.
हा.
चला.
हा, बोल बोल.
आता आम्ही इथे आलेलो आहोत वरती टेरेसवर आणि इथं इथून खूप छान असं निसर्गरम्य वातावरण आहे.
हम्म. हम्म.
गर्दी, गोंधळ तुम्हाला काहीच इथे ऐकायला येणार नाही. खूप शांतता आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे की आम्ही आता इथून आलोय.
हम्म. हम्म.
ह्या साईडला खूप मोठं असं बौद्ध विहार किंवा एक छानपैकी असं सभागृह तयार होणार आहे. तर खरंच समाजामध्ये बाबासाहेबांना प्रामाणिक असे जे कार्यकर्ते अपेक्षित होते त्यांच्यापैकी एक नाव म्हणजे गायसमुद्रे काका आहेत.
गाय सुंदर काका, गाय सुंदर. हम्म.
तर त्यांच्या माध्यमातून आज ते जे काम करतात तर त्यांची जी गती आहे, त्यांचा जो अनुभव आहे ते कुठेतरी आमच्या कामी येत आहे. आणि आमच्यासारखे जे नवोदित लोक आहेत, जे प्रेरित आहेत बाबासाहेबांच्या विचारांनी, तर आमच्या सगळ्यांना यांच्याकडून ऊर्जा मिळते, हिंमत मिळते. आणि यांचं सामाजिक कार्य बघून आम्हालाही असं वाटतं की आम्ही सुद्धा समाजामध्ये काहीतरी आपलं एक म्हणतो ना, आपण ज्या समाजात जन्माला येतो त्या समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो. आणि यांच्याकडे बघून एक सामाजिक बांधिलकी जपत आपणही समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. तर ही पिढी निश्चितच आम्हाला ऊर्जा देणारी आहे. तर काका खूप छान, माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
जय भीम, जय भीम, जय भीम. Thank you, thank you, thank you.
आणि नक्की लवकरच मी पुन्हा एका ह्या घरी येईलच, एक रमाई डिनरसाठी येईल आणि एक लवकरच एक नाटकाचा सुद्धा कार्यक्रम आम्ही इथं आयोजित करणार आहोत.
या घरी येईल, या घरी येईल आणखी डिनरसाठी जेवण. हजर हो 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 हो
नाटक सुद्धा काकाच्या माध्यमातून काका पुढाकार घेऊन जे इथं आयोजन करणार आहेत मी रमाई नाटक, जे आजूबाजूचे खेडेपाड्यातली जी वस्ती आहे सर्व लोकांना घराघरापर्यंत रमाई पोहोचवण्याचा जो आमचा संकल्प आहे त्या संकल्पात काका सोबत आहेत.
हो.
आणि रमाई जयंतीनिमित्त पुढच्या महिन्यातच आम्ही पुन्हा एकदा लाईव्ह नाटकाचा शो लोहा येथील रसिक प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येणार आहोत. तर धन्यवाद तुमचे.
जय जय भीम.
जय भीम.